Preview. Preview.
Navapur तालुक्यातील विसरवाडी परिसरातील शेतकऱ्यांची पिके वारंवार खंडित पुरवठ्यामुळे करपू लागली. शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. विसरवाडी नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरातील शेतकऱ्यांना ऐन उन्हाळ्यात शेतीसाठी एक दिवसाआड विद्युत पुरवठा मिळत असल्याने शेतीतील पिके करपू लागली आहेत. नियमित वीज पुरवठा मिळवा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा परिसरातील शेतकऱ्यांनी विसरवाडी उपकेंद्राला निवेदनाद्वारे दिलाय. निवेदनात म्हटले आहे की मासलीपाडा, बर्डीपाडा, ढोरपाडा, बालहाट परिसरात शेतीपंपासाठी विद्युत पुरवठा एक दिवसाआड होत असल्याने ऐन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावण्याची भीती निर्माण झाली आहे. उभ्या पिकांचे नुकसान होत आहे. शेतातील पिके वाढू लागली आहेत. सध्याच्या मार्च महिन्यात उन्हाची तीव्रता अधिक वाढत आहे. शेतातील पिकांना पुरेसे पाणी मिळत नसल्याने शेतकरी वर्गाचे हाल होत आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीच्या विसरवाडी वीज उपकेंद्रात परिसरातील शेतकऱ्यांनी निवेदन देत आंदोलनाचा इशारा दिलाय. येत्या 10 दिवसाच्या आत विद्युत पुरवठा नियमित झाला नाही तर विसरवाडी येथे राष्ट्रीय महामार्गावर परिसरातील सर्व शेतकरी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. त्याबाबत विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीने गांभीर्याने दखल घेण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर धनसिंग गावित, लतीफ गावित, जितेंद्र गावित, किसन गावित, सुमा गावित, कालूसिंग गावित, अशोक गावित, संदीप गावित, गोविंद गावित, रामसिंग गावित, बाबा गावित यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही मासलीपाडा ग्रामस्थ
जेवढा चालवायचा प्रयत्न करतो
जे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ विसरवाडी या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहे. एक दिवसाआड गावांमध्ये जे लाईट देण्यात येते ते मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. तरी आम्हाला निवेदनामार्फत एक कळवू इच्छितो की आजपासून जे निवेदन दिलं आहे त्यामध्ये मासलीपाडा, बालहाट, बर्डीपाडा, ढोरपाडा या गावामध्ये जे लाईट सोडली जाते ते एका दिवसाच्या आड न सोडता रेग्युलर सोडावी, जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. म्हणून जर ही समस्या 10 दिवसाच्या आत सोडवली नाही तर विसरवाडी या ठिकाणी जे नॅशनल हायवे आहे ते बंद करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. जय आदिवासी.
NH Jadhav, NazarBaaz News, Visarwadi.